बातम्यांचा बुलंद आवाज महा चोवीस तास नमस्कार महा चोवीस तास न्यूज च्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बातमी ते नांदेडच्या हदगाव हदगाव तालुक्यातील मौजे जगापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या भिंतीस पडल्या भेगा पत्रई फुटली शाळेला लागली गळती विद्यार्थ्यांनी मांडली व्यथा नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील जगापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला लागली गळती वर्ग झाल्या जीर्ण अवस्थेत जगापूर येथील शाळेमध्ये शेतकरी शिक्षण असतात गावाला जिल्हा परिषद शाळेशिवाय दुसरा कोणतेही शिक्षण व्यवस्था उपलब्ध नसल्यामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सर्वच विद्यार्थी शिक्षण घेत असताना परंतु या शाळेची पावसाळ्यामध्ये संपूर्ण छेत गळत असून विद्यार्थ्यांना दिवसभर शाळेमधून पाणी काढण्यास वेळ चालत आहे या शाळेचे बांधकाम अत्यंत जीर्ण असून वर्गखोल्यावरील पत्रालाही छत्रे पडल्याने वर्गखोल्यात साचतय पाणी वर्गखोलींच्या भीतींना मोठमोठ्या धिगा पडल्यामुळे विद्यार्थी व पालकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे अनेक वेळा गावातील नागरिकांनी व शाले समिती व पालकांनी प्रशासनाला लोकप्रतिनिधी द्यावं प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊन शाळेला नवीन इमारतीने यावी यासाठी मागणी केली आहे मात्र याकडे प्रशासन लोकप्रतिनिधी लक्ष देत नाहीत असेही गावकऱ्यांनी च्या वतीने बोलले जात आहे येणाऱ्या काळात काही विद्यार्थ्यांसोबत काही बरे झाल्यास त्याला जबाबदार प्रशासन असेल असेही पालकांनी माध्यमासमोर व्यक्त केले मात्र शाळेच्या विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्री साहेब आम्हाला शाळा बांधून द्या विद्यार्थ्यांनी केली मागणी तर पाहूया शाळेतील विद्यार्थी काय विनोदजीने वाटते गावाचं नाव जगापूर आमच्या शाळेचे नाव जीपप्रा शाळा जगापूर आमच्या शाळेचं छत गळते आम्हाला क्रीडांकन पण नाही खेळायला पण काहीच नाही डब्बा ठेवला पाणी लय गळायला डब्बा ठेवला डब्बा भरून गेला या डब्यातलं पाणी दहा दहा डबे काढून फेकावं लागायला मुख्यमंत्री सीओ मॅडम आमची आम्हाला शाळा बांधून द्यावी माझे एत... नाव निकिता गजान मिरटकर आहे मी पाचवी पाचवीमध्ये शिकत आहे तालुका आदगाव जिल्हा नांदेड मी मी जी जगापूर येथे शिकत आहे आमची शाळा अशी झालेली आहे तू रिंचू साप काही निघू शकते आम्हाला इथे खूप भे वाटते आमची शाळा लवकर बांधून द्या आमदार पठाण जगापूर राहणार माझे दोन मुळे या शाळेमध्ये आहेत याचं एक चौथीला आहे एक पाचवीला आहे पा प्रत्येक वेळेस आम्ही शासनाला सांगलो की बाबा शाळा आमची हे झाली पडली पाणी गळते कुठं तुटफूट झाली आहे काही अशा अनेक हे आता शासनाला हे केले आम्ही त्याच्यामुळं अजून काही शासनाला शासनाने म्हणाव की बाबा हे शाळेचा दुरुस्ती करा कर्मचाऱ्यांना म्हणा कोणता बीड येत नाही कोणता अधिकारी येत नाही कोणत्या शाळेला पाहत नाही तपासणी करत नाही याच्यामध्ये सगळे असे लोक आता काल आम्ही सुद्धा जाऊन आलो मागणी एवढीच आहे सरकारनं की बाबा आम्हाला शाळा बांधून देणे आमचे दोन आमचे मुलं गावात त्यात आता भिंती भिंती तर पडाय चोखते झाली आता काय बसाय चोखती जागा नाही याच्यामध्ये शासनानं ना। गेल्या दोन महिन्यापासून सततचा पाऊस पडत आहे त्याच्यामुळे बसायची अवस्था लेकरायची बेकार आहे पोरं आमचे शाळेतून पाणी डब्याने काढून बाहेर फेकतात इतकी अवस्था बेकार आहे शासना आहे की त्यांनी तात्काळ आमची शाळा बांधून देणे हे आहे ते शाळामध्ये मुलं बसवायची पैसे नाही पाऊस आला हे आला तर छत भी भिंती जीर्ण झाले आहेत शाळेमध्ये आम्ही सरांना पण सांगितलं आहे की शाळेमध्ये मुलांना बसवणे इमारत धोकादायक झालेली आहे तर आमची मागणी अशीच आहे की ती नवीन शाळेची आम्हाला इमारत बां बांधून देण्यात यावी आणि माझं नाव अंकुश देवरावजी निवाड मौजे जगापूर तालुका हदगाव जिल्हा नांदेड आम्ही कालच गटविकास अधिकारी व बी ओ साहेब यांना निवेदन दिलं आहे की आमच्या शाळेचे बांधकाम पूर्ण जीर्ण पद्धतीमध्ये झालेलं आहे जसे शाळेचं बांधकाम आमचं सन एकोणीसशे त्रेसष्टमध्ये बांधकाम झालं म्हणजे जा आमच्या वडील वडील आत्या भाऊ बहीण याच शाळेत शिकलेत तीच परिस्थिती शाळेची आजही जशी आज तशी आहे शाळेचं बांधकाम पूर्ण जीर्ण झालेलं आहे अत्यंत एवढं खराब झालेलं बा बांधकाम झालेलं शाळेचं की शाळेमध्ये आत्ता या क्षणी कोणत्याही कसल्याही प्रकारचा अपघात होण्याची दाट शक्यता आहे मागच्या दोन महिन्यापासून सतत पाऊस चालू असल्यामुळे नांदेड जिल्ह्यात तर प ओला दुष्काळ जाहीरच केला शासनानं पण शाळेमध्ये पूर गेला मागच्या दो आठ दिवसाखाली पूर गेला एक शाळेच्या आवतीभोवतून पूर्ण पाणी गेलं छत शाळेची पूर्ण इमारत अशी मोडकळीस आली की छतापुस छतामधून पूर्ण पाणी वर्गा चालू वर्गामध्ये गळत असल्यामुळे विद्यार्थी दिवसा शाळेमध्ये येत आहेत तर ते शाळेत शिक्षण घेण्याअभावी ते दिवसामधून दहा ते पंधरा डबे बाहेर पाणी वर्गाच्या बाहेरने फेकत आहेत याकडे गांभीर्याने सरकारने लक्ष द्यावे व म आमची विनंती आहे पूर्ण ग्रामपंचायत जगापूर व गायटोंड या ग्रामस्थांची आमची सरकारला अशी विनंती आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी या गोष्टीची सखोल चौकशी करावी आणि इमारतीची पूर्ण जे जीर्ण बांधकाम आहे ते मोडकळी आलेले आहे ते पाडून नवीन बांधकाम करण्यासाठी मान्यता द्यावी हे शासनाला व माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे